चंद्रपूर शहरातल्या गल्लीबोळाचा फायदा घेत पेट्रोलिंग पथकातील पोलिसांची नजर चुकवत गुन्हा करणाऱ्या गुन्हेगारांना आता सावधान. अशा गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी आता पोलीस मामा चंद्रपूर शहरातील याच गल्लीबोळात सायकलनं गस्त घालणार आहेत. गल्लीबोळात पोलीस गस्त घालत नाहीत अशी तक्रारीवर उपाय म्हणून पोलीस अधीक्षकांनी ही संकल्पना राबवण्याचा निर्णय घेतलाय. तसंच पोलिसांना शारीरिकरित्या सक्षम ठेवण्यासाठी सुद्धा ही संकल्पना उदयाला आली आहे. चाचपणी म्हणून चंद्रपूर शहर आणि रामनगर पोलीस ठाण्यात प्रत्येकी 2 सायकली देण्यात आल्या आहेत. 500 वर्षांचा इतिहास असलेल्या चंद्रपूर शहरात अनेक अरुंद गल्ल्या आहेत. आज या गल्ल्यांचे जाळे मोठ्या प्रमाणात पसरले आहे. त्यामुळे पेट्रोलिंग पथकाला या गल्लीबोळात वाहने टाकताना अनेक अडचणी येतात. या कारणामुळे पेट्रोलिंग पथक अडचणी निर्माण करू पाहणाऱ्या गल्लीबोळात जाणं टाळतात. अशा वेळेस गुन्हा करण्याच्या उद्देशानं गल्लीबोळात असलेल्या गुन्हेगारांचं चांगलंच फावतं. याशिवाय नागरिकांच्याही पोलीस गल्लीबोळात गस्त घालत नसल्याच्या तक्रारी आहेतच. नेमकी हीच बाब लक्षात घेत पोलीस अधीक्षकांनी सायकल गस्त ही संकल्पना अंमलात आणण्याचा निर्णय घेतला असून चाचपणी म्हणून चंद्रपूर शहर आणि रामनगर पोलीस स्टेशनमध्ये प्रत्येकी 2 सायकली देण्यात आल्या आहेत. सध्या 2 पोलीस मार्शल आपापल्या बीटमध्ये सायकलनं गस्त घालत प्रत्येक प्रत्येक गल्ली पिंजून काढताना दिसत आहेत. गल्लीबोळातील गुन्हेगारीवर आळा घालण्यासह पोलीस विभागातील कर्मचाऱ्यांचे शरीर फिट ठेवणे आणि पर्यावरण समतोल राखण्यास मदत करणे हे या संकल्पनेमागचं मुख्य उद्दिष्ट आहे. त्याविषयी चंद्रपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक SS Bhagat यांनी दिलेली अधिक माहिती आपण बघूयात.
माननीय पोलीस अधीक्षक मॅडम चंद्रपूर यांनी प्रायोगिक तत्वावर पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर येथे काल 2 सायकली आम्हाला दिलेल्या आहेत. या सायकलींचा उपयोग आम्ही गस्त करण्यासाठी करणार आहोत. शहरामध्ये विशेषतः गर्दीच्या भागामध्ये तसेच रात्री दरम्यान गस्तासाठी या सायकलींचा वापर करण्यात येणार आहे. या सायकलींचा वापर यासाठी करण्यात येणार आहे की पहिला मुद्दा असा आहे की पोलिसांची शारीरिक क्षमता जी आहे ती टिकून राहावी आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या गल्लीबोळामध्ये किंवा आतमधल्या भागामध्ये शहराच्या जिथं मोठं वाहन जाते परंतु मोठं वाहन जात नाही, तर अशा भागामध्ये सायकलच्या द्वारे पेट्रोलिंग करून गल्लीबोळामध्ये जाऊन गुन्हेगारीला आळा घालता येईल, हा त्यातला महत्त्वाचा उद्देश आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये पेट्रोल लागत नसल्यामुळे तो आर्थिक भुर्दंड जो आहे तो सुद्धा पडणार नाही. पर्यावरणाचं जो समतोल राखायचा असतो तो सुद्धा राखला जाईल. असे अनेक विविध फायदे या सायकलीचे आहेत. त्यामुळं सायकल पेट्रोलिंग एक चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे आणि तो नक्कीच यशस्वी होईल. गुन्हेगारीवर वचक मिळवण्यासाठी त्याचा सायकलींचा आम्हाला फार चांगल्या प्रकारे उपयोग होईल असे मला वाटते.
चंद्रपूर शहरात या संकल्पनेची चाचपणी सुरू झाली असून हा प्रयोग यशस्वी झाल्यास जिल्ह्यातील इतरही पोलीस स्टेशन्समध्ये सायकली वाटप करण्यात येणार असल्याची माहिती आहे.